नमस्कार, मी chetan sawant. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्था हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे आणि 1992 साली झालेल्या 73व्या व 74व्या घटना दुरुस्तीमुळे सत्तेचं विकेंद्रीकरण होण्यासाठी मोठी मदत झाली. काही माणसं ही पदांमुळे मोठी होतात, तर काही पदं ही ती माणसं करत असलेल्या कामांमुळे मोठी होतात. आज आपण सांगली जिल्ह्यातील kadegaon nagarpanchayatच्या नगराध्यक्षा सौ संगीता राजेंद्र राऊत यांचा प्रवास व ह्यांनी जी विकास कामं केली मागच्या 3-3.5 महिन्यांमध्ये ती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एप्रिलच्या 9 तारखेला त्यांनी पदभार स्वीकारला नगराध्यक्ष पदाचा. त्यावेळेला कोरोनाची दुसरी लाट आलेली होती आणि अशा वेळेला त्या स्वतः कोविड पॉझिटिव्ह झाल्या. दुर्दैवाने त्यांच्या सासूंचं निधन झालं, परंतु अशा विपरीत परिस्थितीत देखील त्यांनी ही जी आव्हानं होती गावासमोरची किंवा ह्या नगरपंचायतीच्या समोरची जी आव्हानं होती त्या आव्हानांना सामोरे जात चांगल्या पद्धतीने कामं करण्याचा प्रयत्न केला आणि तीच कामं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या कार्यकर्तृत्वामुळे kadegaon पलूस या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली. साहेबांनी आपल्या विजनरी व लोकाभिमुख कामाची चुणूक महाराष्ट्राला दाखवून दिली होती. आपल्या 15 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालखंडात त्यांनी विविध विकास कामांचा डोंगर उभा केला. केवळ 10,000 लोकवस्तीच्या kadegaonसारख्या गावाला त्यांनी तालुक्याचा दर्जा मिळवून दिला. पुढे kadegaon ग्रामपंचायत विसर्जित होऊन 2016 साली या ठिकाणी नगरपंचायत अस्तित्वात आली.
संगीता राजेंद्र राऊत या 2016 साली नगरसेवक झाल्यानंतर पाणी पुरवठा सभापती झाल्या. त्यावेळी अनेक वर्षांच्या पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केले, अनेक लिकेज काढले. त्यानंतर 3 वर्षे नगरसेवक असतानाच आपल्या वार्डातील समस्या कसोशीने सोडवल्या. त्यांची कामाची पद्धत पाहून एप्रिल 2021ला कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांना नगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली कामे करण्यास सुरुवात केली. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचं मोठं आव्हान समोर उभं होतं, परंतु न डगमगता आवश्यक त्या सगळ्या उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न केला. कोरोना रुग्णांसाठी नगरपंचायतीतर्फे 60 बेडचे कम्युनिटी आयसोलेशन सेंटर सुरू केले. ते फक्त सुरू न करता तेथील सगळ्या गोष्टींवर स्वतः देखरेख करून रुग्णांना सुविधा पुरवल्या.
मग आता काय त्रास?
कसं दम जरा भरतो आणि अंग पूर्ण दुखतं डोकं.
भरतोय. दुखते आणि ऑक्सिजन वगैरे सगळं टेस्ट करतात
दम लागतो.
हो हो.
ना? गोळ्या ही व्यवस्थित खावा.
यांना मशीन द्या. नमस्कार, मी कपिल जगताप, मुख्याधिकारी, kadegaon nagarpanchayat. आजच्या आमच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ sangita raut मॅडम या 3 महिने झाले आज नगराध्यक्ष आहेत. तर त्यांचा जो नगराध्यक्षपदाचा कार्यकाल आहे तो कोविडच्या परिस्थितीमध्येच त्या स्वतः नगराध्यक्ष झाल्या होत्या. त्या काळामध्ये जे पेशंट्स असतील, म्हणजे जे पॉझिटिव्ह पेशंट्स असतील, तर त्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही स्वतः वैयक्तिक भेटी दिलेल्या आहेत. मॅडमनी स्वतः वैयक्तिक भेटी दिलेल्या आहेत, त्यांची विचारपूस केलेली आहे. त्याच पद्धतीत प्रशासनाचा विचार करता प्रशासकीय स्तरावरती मॅडमचा अप्रोच हा पॉझिटिव्ह आहे आणि प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करतात. प्रशासनाचे काही समस्या असतील तर त्या समजून घेतात आणि जर आम्ही नियम कायदे वगैरे सांगितले तर त्या नियम आणि कायद्यानुसारच जो काही मार्ग असेल तर त्या मार्गानुसार त्यावरती सोल्युशन काढतात.
लसीकरणाचे सुद्धा वेळेला नगराध्यक्ष मॅडम सगळ्यांबरोबर जाऊन प्रत्येक घरोघरी जाऊन आपल्या लसीकरणाचं जनजागृती केली की लसीकरण करणे हे किती गरजेचे आहे बाबा, तर ते लोकांना वेळोवेळी त्यांनी पटवून दिलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या साठी सुद्धा मास्क असतील, सॅनिटायझर असेल किंवा कोविड किट असेल, ते हे सुद्धा प्रत्येक वेळोवेळी देण्यात आलेलं आहे.
ऑफिसचं कामकाज करत असताना जे कर्मचारी आहेत वगैरे जे आहे, कर्मचारी म्हणून त्यांनी कधीही हे केलेलं नाही. हे आपले भाऊ आहेत याप्रमाणेच सगळ्यांशी मॅडम वागतात, व्यवस्थित काम करतात.
कुठलीही अडचण आली, काय झालं तर स्वतः विचारून बोलवून विचारतात, बाबा तुमची अडचण काय आहे काय नाही, अशाप्रमाणे काम चांगलं करतात.
अगदी कमी कालावधीत नगराध्यक्षा sangita raut यांनी आपल्या कामाचा ठसा उमटविला आहे. कोरोना योद्ध्यांचा सत्कार, आशा वर्कर्सच्या मानधनात दुप्पट वाढ,
मला ह्या कोरोनाच्या काळात जो आम्हाला नगरपंचायतीकडून 1000 रुपयाचा मोबदला जो मिळत होता त्यात त्यांनी वाढ करून 2000 रुपये केले. मग मे पासून त्यांनी ही वाढ केलेली आहे.
नगराध्यक्ष मॅडम ना का नाही आशांची इतकी रिस्पेक्ट करतात की एवढी कुणीच केली नसेल. त्यांनी आम्हाला नेहमी म्हणतात, एवढी लहान बाळ आहे तरी तुम्ही खरंच कामं करता. एक दिवस सुद्धा आम्ही घरात नसतो. जेव्हापासून कोरोना आलाय त्या कोरोनाच्या काळात आम्ही इतक्या लांब लांब जातो, माळवाडीसारख्या भागात आम्ही चिखलात सुद्धा पेशंट तपासायला जातो. पण मॅडमला हे जे खरंच जाण आहे आणि मॅडम आमचं का नाही नेहमीच कौतुक करते त्या.
ही नगरपंचायतीमार्फत त्यांनी kadegaonसाठी खास लस उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले.
लसीकरण मोहिमेला गती,
तर राऊतताईंनी एवढं सुंदर काम केलं ह्या 3 महिन्यामध्ये की अगदी वाखाण्याजोगं त्यांचं काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी लसीकरणासाठी जो वेग आणला तो खरंच अतिशय उत्कृष्ट आहे. आज तरुण वर्गाला आणि दुसऱ्या आणि पहिल्या आणि दुसऱ्या डोसचं जे लोकांना लाभ मिळाला नव्हता तर त्या डोसच्या संदर्भात त्यांनी जे निर्णय घेतले अतिशय सुंदर म्हणजे अतिशय सुंदर होते.
वेळप्रसंगी स्वतः फील्डवर उतरून स्वच्छतेबाबत विशेष दक्षता घेऊन तत्परताही दाखवली आहे. स्वतः कोविड पॉझिटिव्ह असताना देखील घरातून व दवाखान्यातून कामे केली. त्यांच्या सासूचं निधन झालं तरीही कठीण प्रसंगात त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं.
गेल्या 4 महिन्यातला माझा अनुभव असा आहे kadegaon nagarpanchayatच्या बाबतीत सौ संगीताताई राऊत नगराध्यक्ष यांनी जास्तीत जास्त कोविडसाठी जास्तीत जास्त kadegaonच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे. MIDCमध्ये कोविड सेंटर उभा केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सातत्यपूर्व त्यांना जेवण खान पाणी सगळी सोय त्यांनी केलेली आहे आणि गावच्या दृष्टिकोनातून स्वच्छता आणि कोविडसाठी त्यांचं काम एक नंबरचं आहे.
kadegaon शहरामधील आरोग्य व्यवस्था असेल, पाणीपुरवठा व्यवस्था असेल, त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं काम करण्याची त्यांची कायम धडपड असते आणि त्यांनी कमी कालावधीमध्ये अगदी चांगलं नाव गावाच्या दृष्टीनं कमवलेलं आहे.
सौ sangita raut नगराध्यक्ष या kadegaon nagarpanchayatचे आहेत. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्या सर्व नगरसेवकांना विश्वास घेऊन कारभार करत आहेत. ते आल्यापासून जरा kadegaon शहरात विकासाला एक गती आलेली आहे आणि अतिशय या सर्वांना विश्वासात घेऊन व नागरिकांना जे महत्त्वाचे जे काय गरजा आहेत, पाणी, वीज, परत रस्ते, यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो की kadegaon शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी या सौ sangita raut ह्या अतिशय चांगल्या काम करत आहेत.
kadegaon नगराध्यक्षा sangita raut हे 4 महिन्यापासून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. त्यांचं काम आदर्शवत आहे असं म्हणावं लागेल, कारण त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतरच कोरोनाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात kadegaonत वाढला. त्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे घरोघरी जाऊन लोकांची काळजी घेतली. त्यांच्या सासूबाई वारल्या होत्या कोरोनानेच आणि त्याही कोरोना पेशंट होत्या, तरी देखील त्यांनी ते घरातील संकट देखील असताना देखील त्यांनी kadegaonतील नागरिकांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली. तसेच डॉक्टर विश्वजित कदम साहेब, शांताराम बापू यांच्या मार्गदर्शनाखाली kadegaonत मोठ्या प्रमाणात ते विकास करण्याचा त्यांचा मानस आहे.
आत्ता अशी परिस्थिती होती की जातासकट येत नव्हतं. आम्ही म्हातारी माणसं, लहान मुलं किंवा आमच्या एखादी आता स्वतः आमच्या आजी आत्ती आजारी आहे, तिला दवाखान्यात नेण्यासारखी परिस्थिती सकट नाही. नगराध्यक्ष मॅडमने आम्हाला चांगल्या पद्धतीची मदत केली आहे की मुरुम टाकून किंवा जी यंत्रणा आहे ती सगळी दिलेली आहे.
kadegaon nagarpanchayatच्या नगराध्यक्ष मॅडम सौ sangita raut यांचे जोपर्यंतपासून कारभार चालू झाला तेव्हापासून कोरोनाचा प्रादुर्भाव kadegaonमध्ये होता. ते आल्यापासून बऱ्यापैकी त्यांनी घर टू घर जाऊन सर्वे करून नियोजन केलं. kadegaonमध्ये कोरोना आता भरपूर आटोक्यात आलेला आहे, म्हणणं तर आता नाहीच म्हणता येईल.
हे सगळं चालू असतानाच विकासाच्या गतीला खीळ देखील बसू नये यासाठी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या माध्यमातून मोठा निधी आणण्याचा प्रयत्न केला.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
ही सगळी कामे करत असताना कदम कुटुंबियांनी मोठी ताकद त्यांना दिली. डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासोबत ज्येष्ठ नेते आमदार मोहनराव कदम दादा, शांताराम बापू व डॉक्टर जितेश कदम यांचे मार्गदर्शन व सहकार्य मोलाचे ठरले असल्याचे त्यांनी सांगितले.
माझं एक स्वप्न होतं, मी नगरसेवक होते तरी पण माझी इतकी जिद्द असायची की काम करायचं. मी माझ्या काळात सभापती पाणीपुरवठा सभापती होते ना, तेव्हा खूप काम केलं, तेव्हाही मी काम केलं. मी असं पाठीमागं सरलीच नाही. दादा मान्य बाळासाहेब कदम, शांताराम बापू ह्यांच्यामुळे मी नगराध्यक्ष झाली. माझी अशी अपेक्षा असायची की मी kadegaonचा विकास करीन, काम करीन आणि त्यांच्या आशीर्वादमुळेच मी आज ह्या पदावर आहे. विजय सरपंच, दीपक भोसले, चेअरमन साहेब ह्यांनी खूप खटपट केली माझ्या पदासाठी.
kadegaonचा चौफेर विकास आता या kadegaon nagarpanchayat स्थापन झाल्यापासून झालेला आहे आणि त्यामध्ये नगराध्यक्ष मॅडमचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी आत्तापातूर त्यांच्यासोबत आम्ही आहे. त्यांनी आतापासून कोरोनाच्या काळात जे काम उल्लेखनीय केले, जे म्हणजे ज्या कोरोनाग्रस्तांना ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांचे नातेवाईक पुढे येत नाही ते काही वेळेला, त्यावेळेला मॅडम आम्ही स्वतः जाऊन कोरोनाग्रस्तांना धन दिलेलं आहे.
काम करत असताना सगळ्या कडेगावकरांनी साथ दिली, त्यामुळे ही कामे आपण करू शकलो असे त्यांनी सांगितले. तसेच इथून पुढेही कडेगावकरांसाठी अशीच सेवा बजाविण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
मला kadegaonतील स्वच्छता, kadegaon एक नंबर व्हावं, सगळे जिथले तिथे व्यवस्थित कामं व्हावं ती, असं माझं खूप प्रयत्न असतो आणि माझी करायची इच्छा आहे आणि इथून पुढे सुद्धा मी करीन आणि kadegaonचं मी सोनं करून दाखवीन.